वाढेल भाग्याची उंची, परिश्रमातून लाभाची प्राप्ती. आयुष्याचा रस्ता जरी सोनेरी असला तरी त्यावर चालण्यासाठी एका सोबतीची गरज असते. ही बाब मीन राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. शांत, सौम्य, संवेदनशील लोकांची रास म्हणून मीन राशीची विशेष ओळख आहे. आयुष्य एकट्याने जगता येत नाही, प्रत्येक ठिकाणी मदतीची आवश्यकता असते, किमान तुम्हाला तर जास्त असते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्व या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मीन राशीचे स्वामी गुरुदेव मेष राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे धनप्राप्तीसाठी विशेष प्रयत्न करणं हा विभाग तुमच्या व्यक्तिमत्वात विकसित होईल. तसंच तुमच्या राशीत राहुदेव आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की राहू म्हणजे केवळ डोकं आहे, जे सतत बुद्धीने विचार करतं, डोळ्यांनी पाहतं, मात्र हृदय हा विभाग राहूकडे येत नाही, तो केतूकडे जातो. एरवी सगळ्यांशी प्रेमाने वागणाऱ्या मीन जातकांच्या व्यक्तिमत्वात कुठेतरी इगो वाढलेला दिसून येईल. मात्र इगो जरी वाढत असला तरी इतर काळाच्या तुलनेत या महिन्यामध्ये तुम्ही यशासाठी विशेष परिश्रम करणार आहात, विशेष आघाडी घ्याल आणि यश देखील मिळवाल. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा हा काळ आहे, म्हणून त्याचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. धनप्राप्तीचे विविध योग निर्माण होणं, त्यासाठी योग्य कर्म करणं, योग्य ठिकाणी गुंतवणूक करणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कुटुंबासह कुठेतरी फिरायला जाणं यासारखे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. तसंच या काळात गोडधोड खाण्याची आवड तुमच्यात निर्माण होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करून घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. याचा अर्थ तुम्ही परिश्रम करा, मी तुम्हाला लाभ देतो असं ते तुम्हाला सांगत आहेत. त्यामुळे या काळात तुम्ही जास्तीत जास्त परिश्रम करण्याचा प्रयत्न करावा. आपलं संपूर्ण लक्ष परिश्रमावर केंद्रित करावं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना सामान्य म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे सामान्य शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. मात्र या काळात घेतलेली वास्तू ही निश्चितच तुमच्यासाठी थोडी महाग पडेल. महत्त्वाची बाब म्हणजे त्या गोष्टीची जाणीव तुम्हाला नंतर होईल. म्हणजे आपण थोडं थांबून घेतलं असतं तर कदाचित आपला थोडा खर्च वाचला असता असं तुमच्या नंतर लक्षात येईल. म्हणून कोणताही निर्णय घेताना किंवा व्यवहार करताना तो विचारपूर्वक करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आईच्या आरोग्यावर तुमचा काही खर्च होताना दिसत आहे. आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. घरामध्ये अस्वस्थतेचं वातावरण राहील, त्याचा तुम्हाला निश्चितच त्रास होणार आहे, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येईल. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात जुळून येण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला शैक्षणिक यश प्राप्त होईल. अर्थात त्यासाठी निश्चितच परिश्रम करावे लागतील. परिश्रमाने तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा प्राप्त होईल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. शिक्षणात किंवा अभ्यासात होणारी प्रगती ही दीर्घकाळ लाभ देत असते. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यावा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम असणार आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. स्पर्धकांवर तुम्ही विजय मिळवणार आहात. हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील, म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर त्यातही यश मिळण्याची शक्यता वाढत आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांना या महिन्यात अनेक प्रवास करावे लागतील. मग तुम्ही नोकरी करीत असा किंवा व्यावसायिक असा, कुठल्या ना कुठल्या कारणाने तुम्हाला प्रवास करावे लागतील, ज्यामुळे तुम्हाला एक प्रकारचं मानसिक अस्थैर्य जाणवेल की माझं काही चुकतंय का, माझ्या प्रगतीत अडथळे का निर्माण होत आहेत? आपल्या हातून काही चूक होऊ शकते का? या विचारांमध्ये न होणारी चूक देखील तुमच्या हातून घडू शकते. साहजिकच त्याचा दुष्प्रभाव तुमच्यावर होऊ शकतो, म्हणून त्या दृष्टीने सावध राहा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी भरपूर भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचे झाल्यास तुमचे भाग्येश मंगळदेव लाभस्थानात जाऊन उच्चीचे झालेले आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमचे राशी स्वामी धनस्थानात विराजमान आहे, तेथून त्यांनी तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. हा देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल, ज्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना मोठा लाभाचा म्हणता येईल, कारण तुमचे भाग्येश मंगळदेव लाभस्थानात जाऊन उच्चीचे झालेले आहेत. म्हणजे भाग्याच्या उंचीमुळे भरपूर लाभ प्राप्त होणं हे या महिन्याचं तुमच्यासाठी असलेलं वैशिष्ट्य म्हणता येईल. शेअर्समधून, परिश्रमातून, कौटुंबिक प्रॉपर्टीतून अशा विविध मार्गांनी तुम्हाला लाभ प्राप्त होताना दिसत आहे. या लाभाची तुम्ही योग्य ठिकाणी योग्य गुंतवणूक देखील कराल. तुम्ही जर मागील काही काळात शेअर मार्केटमध्ये काही गुंतवणूक केली असेल तर त्यातूनही आता लाभ होऊ शकतो. तुमच्या पत्रिकेत राशीस्वामी गुरुदेवांमुळे अर्थत्रिकोण पूर्ण होत आहे, त्यामुळे योग्य लाभ आणि योग्य गुंतवणूक या दोन गोष्टी घडताना दिसून येत आहे. थोडक्यात हा महिना मोठा लाभदायक राहील, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या काळात प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. कदाचित घरापासून सातत्याने लांब राहाल, त्यामुळे एक प्रकारचा होम सिकनेस येईल, मन अस्वस्थ होईल, कारण तुमचा मूळ स्वभाव हा घरामध्ये आनंदी राहण्याचा आहे. नोकरीमध्ये देखील तुम्हाला बाहेर लांबच्या ठिकाणी जावं लागू शकतं. प्रवासातून देखील मानसिक तणाव निर्माण होईल, परंतु या सर्व गोष्टींचा जर तुम्ही स्वीकार केला तर त्यातून तुमच्यासाठी लाभाच्या संधी निर्माण होऊ शकतात, कारण तुमच्या लाभस्थानातून शुक्र आणि मंगळ हे दोन ग्रह प्रवास करीत आहेत, ज्यामुळे तुम्हाला लाभ प्राप्त होताना दिसतोय आणि त्याच प्रमाणात खर्च होताना देखील दिसतोय. ही बाब लक्षात घ्या. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात.
आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मीन जातकांसाठी 4, 12 आणि 21 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 2, 11 आणि 19 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता मीन जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही दर गुरुवारी भगवान शिव व भगवान विष्णूची पूजा करावी, त्यांना प्रसाद स्वरूपात बेसनाच्या लाडूंचा भोग चढवावा. या उपायामुळे पत्रिकेतील गुरुग्रह प्रबळ होतो, म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मार्च 2024 हा महिना कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.